आता या पातेल्यामध्ये भिजवायचे आम्हाला मठ उद्याच्या कार्यक्रमासाठी. देवातून सगळं झालं का थोडंसं कोम? पाणी घेऊन ये. पटकन वय. तर हाय, हॅलो, नमस्कार सगळ्या माझ्या गोडताईंचं मनापासून स्वागत आहे आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. आणि उद्या आज आहे शिवरात्री, तर शिवरात्रीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि आज सकाळपासून आहे ना माझ्या मागं थोडी धावपळच चालू होती, कारण म्हणजे हेच घरातलं आवरायचं, त्याच्यानंतर उद्या उपवास सोडायसाठी आमच्याकडं जो स्वयंपाक राहतो त्याचं म्हणजे मठ हे ते सगळं भिजवायचं, बरेच काम होते, तर ते दाखवलंच मी तुम्हाला. आणि आत्ता थोडीशी फ्री झाली आहे, तर आता खुशी गेली आहे गावात आणि श्री आणि मी बसले इथे बघा. तर अशाच बसल्या बसल्या खजूर खात होतो, तर सरच डोक्यात आलं की खाण्यापेक्षा ना म्हणजे याला काही ती खजूर चावू नाही राहिली. <laughs> या बोचऱ्याला ती खजूर काही चावू नाही राहिली. आकार दाखव.
आकर तोंडात काय ते तोंडात घेऊन बसेल, त्याला खाता येत नाहीये. <laughs> काय झालं, आवळू राहिलं ते भांडं तू? तर म्हटलं त्याचं आहे ना आज खजूरची ना शेक बनवून बघू आपण, म्हणजे चांगलाच लागेल माहिती, कारण खजूर बी गोड राहील, त्याच्यात दूध साखर शिवाय जाणारच काय. तर म्हटलं थोडेसे ड्रायफ्रुट्स टाकून आहे ना ते मस्त असं शेक बनवून बघते मी कसा लागेल, छानच लागेल माहिती आहे आपल्याला. तर आता तेच बनवते. चला चला, थोडीशी खजूर घेईल, दूध साखर आणि हेच काजू बदाम हे टाकल आणि मिक्सरला फिरून घेईल आणि मग पिऊन बघू कसं लागतं कसं नाही. चला करायचं करायचं चला. तर हे बघा इथे आहे ना खजूर आहे ना मी बिया काढून घेतल्या आहे तिच्या आणि थोडंसं दूध टाकलं आहे लगेच, जास्त नाही टाकलं कारण हे ना बारीक व्हायला थोडंसं हेच होईल. त्यानंतर याच्यामध्ये टाकते काजू, आता टाकू थोडेसे बदाम, त्यानंतर हे बदाम, आता थोडीशी साखर टाकू याच्यामध्ये. तर हे बघा एडा आपला शेक चांगला प्रकारे मस्त तयार झाला आहे. आता पिऊन बघते कसा झाला आहे कसा नाही. बघा मस्तपैकी वाटीत काढून घेतलं आणि काही एवढं व्यवस्थित बारीक नाही झालं, कारण ते किती नाही म्हटलं तर थोडं कडकच राहतं. आता श्रेयांशला पाजून पाहते कसं झालं. श्री बस खाली, बस खाली, चाल इकडून ये असा, थांब अंदर. कसं आहे? छान आहे अंदर. छान आहे. परत घेतलं म्हणजे छान आहे, आवडलं त्याला, छान झालं. चला आता पिऊन घेतो एवढं. तर आत्ता वाजले 4 आणि आता आम्ही नाही 5 वाजले वाटतं आणि आता आम्ही निघतोय केदराईला. आता प्रत्येकजण कुठं ना कुठं जातं, पण आम्ही आता जवळच जाणार इथे केदराईला, कारण ऊन पण खूप लागत होतं, त्याच्यामुळे म्हटलं संध्याकाळीच जाऊ. तर आवरलं आहे मी इथे बघा.
हॅलो.
आणि आता निघायचं आहे, थोडासा मेकअप करते म्हणजे पावडर बिवडर लावते आणि निघू.
हॅलो
चला. हे बघा हे आहे केदराई धरण ना, केदराई धरण आहे हे. केदराई डॅम. ते बघा हे आहे केदराईचं धरण, त्याच्यामधलं पाणी आता तिकडून दाखवेल मी तुम्हाला परत. आणि हे आम्ही चाललो.
तर हे बघा, आम्ही आलो इथं केदरेमध्ये आणि इथे जे आहे समोर, थांब ग, सोड ग बाबडे हात. हे बघा, इथं आहे देवीचं मंदिर. आपल्याला तिथं जायचं आहे. गर्दी बघा तुम्ही किती झाली गर्दी. मिस्टर आणि श्रेयांश गेले पुढं, आता आपण पण जाऊ. आता गर्दी कमी झाली बहुतेक, कारण आता भरपूर 5 वाजून गेले, त्याच्यामुळं बघू आता तिथं जाऊन गर्दी किती आहे, किती नाही. इकडं पाय ना. आमचे दर्शन झाले आणि आता आम्ही लगेच निघालोय घरी, कारण मिस्टरांना आता उद्याची तयारी करायची, त्याच्यामुळं दर्शन घेतले, आम्ही लगेच निघालो. आता घरी जाऊन भेटते, कारण रस्ता खूप खराब आहे. आम्ही शॉर्टकट आलो आहे, त्याच्यामुळं मग गाडीवर काही म्हणजे ब्लॉग किंवा रेकॉर्डिंग करता नाही यायची, त्याच्यामुळं मग आता डायरेक्ट घरी जाऊन भेटते. तर आत्ता मग असे आम्ही येऊन पोचलोय घरी आणि काही म्हणजे शूट केलं नाही, कारण आहे ना सकाळी टाकलेली मटकी जी होती ना ती उपसायची होती, म्हणजे मग सकाळपर्यंत तिला थोडेफार मठ येतील. आणि आमच्या मागं मागं लगेच आमची भाची पण आली. आणि या आहे ना भावी नवरी बाई आहे, त्याच्यामुळे मग त्या साडी नेसण्याची प्रॅक्टिस करत्या. हे बघा, तुम्हाला दाखवते, त्यांची त्यांनीच नेसली आहे, त्यांची त्यांनीच नेसली, म्हणजे बऱ्यापैकी प्रॅक्टिस करू राहिल्या साडी नेसायची. चांगली नेसेली, मस्त वाटते. ब्लाऊज वेगळं आहे आणि साडी वेगळी, पण मग छान वाटते. हां, तुमचे सासरे बघू राहिले पदर. <laughs> छान वाटते. कशी नेसली माझ्या बाचीबाईने साडी, नक्की कमेंट करून सांगा. मागं जा थोडी, जा मागं.
लगा दी, आग लगा दी, आग लगा.
आओ। ओए twinkle twinkle little star, how I wonder what you are, how I wonder what you are. Oh twinkle twinkle little star.
चला, आजचा व्लॉग एवढाच. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया उद्याच्या शिवरात्रीच्या, म्हणजे उद्याच्या कार्यक्रमात. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.